नमस्कार मित्रांनो, छोटा पडदा आणि मोठा पडदा गाजवणारे मराठी चित्रपटसृष्टीचे दोन लोकप्रिय चेहरे म्हणजेच अशोक सराफ आणि prashant damle. अशोक सराफ हे मराठी सिनेसृष्टीचे मामा आहेत. नुकतंच त्यांना पद्मश्री देऊन सन्मानित करण्यात आलं. मराठी सिनेसृष्टीतील बच्चन म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र मराठी सिनेसृष्टीत मराठी भाषेत काम करूनही अशोक सराफ यांनी मराठी मुद्द्यावर बोलण्यास नकार दिला. तीच परिस्थिती prashant damle यांचीही आहे. त्यांनीही या विषयावर बोलायला साफ नकार दिला आहे. prashant damle यांनीही मराठी चित्रपट आणि नाटकांमधून प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मात्र नुकतंच एका कार्यक्रमात त्यांनी मराठी हिंदी मुद्द्यावर बोलण्यास नकार दिला. नुकत्याच झालेल्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या कार्यक्रमात अशोक सराफ आणि prashant damle यांचा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम पार पडल्यानंतर पत्रकारांनी अशोक सराफ यांना मराठी हिंदी मुद्द्यावर बोलायला सांगितले, मात्र त्यांनी बोलायला नकार दिला. तर prashant damle यांनाही प्रश्न विचारतात त्यांनी देखील बोलायला नकार दिला. हा प्रसंग काय आहे, आनंदाचा प्रसंग आहे, हे कुठून काढताय मध्येच असं असे म्हणत त्यांनी देखील तो प्रश्न टाळला. मात्र यानंतर प्रेक्षक मात्र त्यांच्यावर चांगलेच संतापले आहेत. चांगलेच पांग फेडले तुम्ही मराठीचे, ज्या भाषेने सगळं दिलं त्यावर बोलायला तयार नाहीत, आजपासून यांचे चित्रपट पाहणं बंद करा, अशा तीव्र प्रतिक्रिया प्रेक्षक देताना दिसत आहेत. तर मित्रांनो, तुमची याबद्दल काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून तरी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.